आज आज एक एप्रिल शिवमहापुराण कथेचा पहिला दिवस असून आज लाखोच्या संख्येने भाविक इथं उपस्थिती लावली असून भाविकांनी काय अनुभवलं त्यांच्याच तोंडून जाणून घेऊ. तर मला सांगा, आज कथेचा पहिला दिवस होता, काय तुम्हाला काय अनुभव आला, काय नियोजन कसं होतं?
एकदम छान होतं. आमच्या राजेश दादांनी जे नियोजन केलं असं नियोजन कुठेच नव्हतं अजून झालं. खूप व्यवस्था चांगली केलेली आमच्या राजेश दादांना खूप खूप धन्यवाद.
महिला किती आलेल्या होत्या तरी अंदाजे?
खूप महिला महिलांची संख्या जास्तीत जास्त होती.
जास्त.
हो,
तर स्वयंसेवक यांनी
खूप व्यवस्था केली, स्वयंसेवकांनी चांगली व्यवस्था केली, पाणी पुरवठाही चांगला झाला, बसणाऱ्यांनी चांगली व्यवस्था केली.
लढाई नाही, भांगड नाही, काहीच नाही.
मला सांगा, पंडित प्रदीप मिश्राजी यांनी जे आज कथेचं जे कथा सांगितली ते कसं होते आज?
चांगली होती.
चांगली होती.
हो, भरपूर आनंद घेतला आम्ही बी आणि एवढी संख्या कुठंच नव्हती, पण बरं झालं.
एवढी संख्या
जास्ती आजपर्यंत एवढी कुठंच नव्हती सोय केली.
कोणत्या गावाचे तुम्ही?
आम्ही गोगापूरचे.
गोगापूरचे. नाव?
सुरेखा योगेश पाटील.
तर तुम्हाला जे नियोजन होतं असं नियोजन कुठंच नव्हतं असं तुमच्या म्हणणं आहे.
हो, चांगलं केलेलं.
इथं नियोजन चांगलं केलेलं आहे. काय वाटलं तुम्हाला आजच्या कार्यक्रम?
कथा ऐकून एकदम मला एकदम मन प्रसन्न झालं. असं नियोजन कुठेच महाराष्ट्रात कधीच होणार नाही परत.
याच्या पूर्ण श्रेय कोणाला जात आहे?
पूर्ण म्हणजे पूर्ण असं ज्यांनी घडवलं त्यांना पूर्ण.
हा, म्हणजे कोणी नियोजन कोणी केलेलं होतं असं वाटतं?
आता इथलची काय मला माहिती नाही, मी राहुरीहून आलोय, सूर्यकांत नारायण रासकर.
हा, राहुरीहून आलेलं आहे.
हो,
तर इथलं नियोजन तुम्हाला,
नियोजन एक नंबर झालेलं आहे. नियोजन बाबतीत काहीच नाही, कुठंच कमी कमीच असं काही विषय नाही काहीच असं.
तर तुम्ही कोण कोण आलेले आहेत?
मी आणि माझी मंडळी आलेली आहे.
तुमचे नाव गाव सांगा.
मी जळगाववरून आली आहे, ईश्वरी भूषण शिंपी.
तुम्ही का आला आहेत आणि तुम्हाला काय वाटलं आज?
मला म्हणजे जळगावला कथा झाली होती तेव्हा ऐकली होती कथा. कसं असतं, आपल्याला एक पॉझिटिव्ह एनर्जी येते कथा ऐकून गेल्यावर. त्यामुळे मी माझ्या मुलांनाही घेऊन आली आहे, जळगाववरून आलेली आहे मी कथा ऐकायला आणि पूर्ण पाच दिवसाची कथा ऐकणार आहे.
इथलं नियोजन कसं वाटलं तुम्हाला?
नियोजन छान आहे एकदम.
नियोजन छान आहे.
हो, चांगलं केलेलं आहे नियोजन. फक्त शेवटपर्यंत तसंच राहायला पाहिजे पाच दिवस, कारण आजचा पहिला दिवस आहे अजून, त्यामुळे चांगलं वाटलं.